वेतन श्रेणी व इतर प्रलंबित मागण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे दोन दिवसीय काम बंद आंदोलन सुरू. वेतन श्रेणी नियुक्त वेतन उपादान ग्रॅज्युइटी लागू करावी, जी पी एसची रक्कम ई पी एसमध्ये जमा करण्यात यावी, तसेच जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सेवा लागू करण्यात यावा. या प्रमुख मागण्यासह अन्य मागण्यासाठी आज कामगार दिन ग्रामपंचायत कामगारांनी जिल्हा परिषदेसमोर दोन दिवसीय काम बंद आंदोलन सुरू केले आहे. या काम बंद आंदोलनात जिल्ह्यातील साठ कर्मचारी सहभागी झाले आहेत.
maharashtra राज्य ग्रामपंचायत क- कर्मचारी कामगार सेना आणि जिल्हा शाखा बुलढाणा, रजिस्टर नंबर अठ्ठावन्न पंचवीस, संलग्न भारतीय कामगार सेना. मी रवींद्र दगडू व पंडितकर, जिल्हा अध्यक्ष बुलढाणा. आमच्या प्रमुख मागण्या आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करण्याबाबत. दुसरी एक मागणी आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत. तिसरी मागणी आहे वसुलीची जाचक अट, जी शासनानं वसुलीची जाचक अट लावलेली आहे ती रद्द करण्याबाबत. इतर मागण्यासाठी आम्ही एक मे व दोन मे रोजी काम बंद आंदोलन करत आहोत. अन्यथा आमच्या मागण्या मंजूर न झाल्यास आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत.
आज पालकमंत्री आले होते दौऱ्यावर, त्यांच्याशी काही चर्चा झाली का आंदोलनासंदर्भात?
नाही.
मी रामेश्वर डिवरे, maharashtra राज्य का ग्रामपंचायत कामगार सेना अठ्ठावन्न पंचवीस अमरावती विभागीय अध्यक्ष. मान आमच्या राज्याचे अध्यक्ष माननीय विलासभाऊ कुमरवार यांच्या व राज्य सरचिटणीस दयानंद एरंडे यांच्या आदेशानुसार आम्ही आज एक व दोन मेला जिल्हा परिषद बुलढाणा येथे आमच्या विविध मागण्याकरता उपोषण करणार करत आहे. आम्ही दहा ते पंधरा वर्षापासून सतत शासनाकडे पाठपुरावा करत असून शासन आमच्याकडे सतत पाठ फिरवत आहे. त्यामुळे आम्हाला आज कामगार दिनी जिल्हा परिषद बुलढाणा येथे उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आमच्या मागण्या काही जास्त नाही आहेत, मामूली मागण्या आहेत. आमची फक्त जे शासनानं अशी जाचक वसुलीची अट लावलेली आहे ते रद्द करावी. आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार वाढ देण्यात यावी. आम्हाला जे जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून आम्हाला दर्जा देण्यात यावा आणि आमच्या ज्या दहा टक्केमधून जागा ज्या वळीवडी निघतात त्याच्यात भ्रष्टाचार होऊ नये आणि गरीब कर्मचाऱ्यांना न्याय देऊन त्यांचा जिल्हा परिषद सेवेत समाविष्ट करण्यात यावे आणि आम्हाला वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, एवढेच आमच्या मागण्या आहेत.